नमस्कार, MT मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi 5चा आजचा एपिसोड संपल्याने आपल्याला उद्याच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की घरामध्ये कॅप्टन्सी टास्क आहे ते पार पडत आहे आणि कॅप्टन्सी टास्क पार पडताना आपल्याला सदस्यांची धक्काबुक्की, वाद आणि धिंगाणे पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, प्रोमोमध्ये सूरज फुल राडा करताना दिसतोय, फुल धिंगाणा करताना दिसतोय आपल्याला. कारण मित्रांनो, त्यांनी आधीच सांगितले की मला घराचा कॅप्टन व्हायचा आहे आणि तो आपल्याला फुल कॉन्फिडन्समध्ये टास्क आहे तो खेळताना दिसत आहे. मित्रांनो, सूरज आहे तो त्याची पूर्ण ताकद लावून खेळताना आपल्याला दिसत आहे, कारण त्याने अरबाजला सुद्धा ढकलून दिलेला आहे, त्यानंतर निखिलला सुद्धा ढकलून दिलेला आहे आणि घरामध्ये तो फुल कल्ला करताना आपल्याला दिसतोय. तर मित्रांनो, उद्या एपिसोडमध्ये आपण पाहूयात की राडा करत, धिंगाणा घालत सूरज हा कॅप्टन्सी टास्क कसा पूर्ण करतो ते. मित्रांनो, टास्क करताना सूरजचा जो कॉन्फिडन्स आहे ते बघता असं वाटतं की घराचा कॅप्टन हा सूरजच होईल. मित्रांनो, तुमचं काय मत आहे सूरज बद्दल? ज्या प्रकारे तो कॅप्टन्सी टास्क करताना आपल्याला दिसतोय, तर तो घराचा कॅप्टन होईल का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.